कामाच्या जोरावर कोंढवा भागातील मुस्लिम बांधव सदैव मनसे शिवसेना पक्षाबरोबर. मनसे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर. समाजात काम करत असताना मनसे शिवसेना पक्षाने कधी जातीभेद केला नाही. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन समाजाचे असणारे प्रश्न, अडीअडचणी सोडवण्यासाठी विशेषतः कोंढवा मिठानगर भागातील मुस्लिम बांधवांच्या कामाला विशेष लक्ष दिले. त्यामुळे या भागातील मुस्लिम बांधव सदैव मनसे शिवसेना पक्षासोबत राहील, असे मत पुणे शहर मनसेचे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर यांनी व्यक्त केले. पुणे महानगरपालिका 2026 कोंढवा खुर्द कौसरबाग प्रभाग क्रमांक 19 मनसेचे उमेदवार साईनाथ संभाजी बाबर, शिवसेनेचे उमेदवार प्रसाद महादेव बाबर, शिवसेना उमेदवार मेघाताई राजेंद्र बाबर, मनसेच्या उमेदवार मोबिना अहमद खान यांच्या प्रचारार्थ survey number 42 royal park, green park आणि अशरफ नगर परिसरात भव्य पदयात्रेचे आयोजन केले होते. त्यावेळी मनसे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर बोलत होते. माजी आमदार महादेवांना बाबर यांनी सांगितले की, माझ्या काळात मिठानगर भागाचा विकास केला. मी काही जातपात मानली नाही. कायम मुस्लिम बांधवांबरोबर राहिलो. त्याच धर्तीवर मनसेचे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर यांनी देखील मुस्लिम समाजाची अनेक कामे या भागात मार्गी लावली. आम्ही बाबर कुटुंबाने कधी जातपात मानली नाही. कोंढव्यातील हिंदू मुस्लिम बांधवांनी एकात्मतेचा संदेश आम्ही देत असतो. मात्र या भागात जे नगरसेवक म्हणून काम करत होते तेच बिल्डर, त्यांचेच काम. त्यामुळे त्यांनी मुस्लिम समाजाचा विकास न करता स्वतःचा विकास करून कोंढवा मिठानगर भकास केला. नुसते फ्लेक्स लावून उपयोग नाही, काम बोलता है च्या नावाखाली मुस्लिम समाजाची दिशाभूल करून या भागातील असणाऱ्या नगरसेवकांनी जनतेचा विकास न करता स्वतःचा विकास केला. मिठानगरला बकालपण करण्याचे काम जर कोणी केले असेल तर या भागातील विकासासाठी जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी केले. मिठानगरचा विकास काय केला हे येथे असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी सांगावे. त्यांनी एकच विकास केला, ते अनधिकृत बांधकाम करून स्वतःचा विकास केला आणि हा भाग बकाल करून टाकला. युवकांना नोकरी, वाहतूक कोंडीने बकाल वस्ती केली. साधे एक हॉस्पिटल मुस्लिम बांधवांसाठी करता आले नाही, असे माजी आमदार महादेव बाबर यांनी सांगितले. पुणे लोकन्याय न्यूजसाठी संदीप डोके.